नमस्कार, आपलं Tiger Times या न्यूज चॅनल मध्ये स्वागत आहे. मी अजिंक्य शिंदे. आपण आज आलो आहोत रांजणगाव या गावामध्ये. इथे काही ज्येष्ठ दिसत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव म्हणलं आपलं?
आबासाहेब लांडे.
आबासाहेब लांडे. आता विधानसभेच्या निवडणुकीचा वार जोरदार वाहतोय, तर तुमच्याकडे कोणाशी चर्चा?
वळसे पाटील.
वळसे पाटलांची. का बरं वळसे पाटलांचीच?
काम आहे इथं लय.
काय काय काम केलं वळसे पाटलांनी तुमच्या भागामध्ये?
सगळ्याच देवस्थानला पैसे दिले, डिप्प्या बसवल्या, रस्ते केले.
उपवास रस्ते केले, अजून काय काम केले?
बस, लय काम केली आणि काय आता सांगू.
वळसे पाटलांच्या माध्यमातून आपल्या गावचा विकास झालाय का?
हा.
खरोखर विकास झालाय का?
खरोखर झालाय.
तसेच जे दुसरे उमेदवार आहेत रिंगणामध्ये, दिलीपराव वळसे पाटील आणि त्यांच्या विरुद्ध राहिलेले देवदत्तजी निकम, त्यांच्याबद्दल काय सांगशाल तुम्ही?
देवदास निकम चांगला पोरगा आहे, पण आता ते कसं आहे, वळसे पाटील जरा जुना माणूस आहे, काम करते चांगली.
निकम कधी या गावात येतात का?
निकम हे दररोज येते.
दररोज येतात का? दिलीपरावजी वळसे पाटील यांचं पुढं विजन हे पाणी आहे, तर देवदत्त निकम यांनी काय आराखडा दिला का, निवडून आल्यानंतर ही कामं करेल, ते कामं करेल, असे काही बोललेत का ग्रामस्थांशी?
तर तसं आहे, कुठेही सांगत आहे काय करीन, पण कुठं कोण काय करते हा?
स्थानिक लोकांच्या राजकारणामध्ये मग इथे वळसे पाटलांवरती नाराजी का आहे?
एवढी नाराजी नाही तिथं.
नाराजी नाहीये.
नाही इथं. आता दोन पार्ट्या म्हणल्या ते होणारच थोडं थोडं ना. एक पार्टी इकडे, एक पार्टी इकडे जाणारच ना, आहे का नाही?
एवढं आहे. काही लोक म्हणतात 35 वर्ष त्यांनी घेतले आहेत आणि आता त्यांनी कुठेतरी थांबलं पाहिजे. मग याबाबत काय सांगाल तुम्ही?
नाही, आता त्यांची शेवटची निवडणूक आहे, चान्स द्यायचा त्यांना, नाही का?
म्हणजे त्यांना संधी द्यायची की नाही द्यायची, काय वाटतंय?
द्यायची, द्यायची एवढ्या वेळेस.
ओके, दुसरे अजून काही ते बाबा आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
बोला काय, बोला आबा, काय म्हणते आपलं?
आता आमचं माव काय मग दिलीप वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटीलच का? का बरं दिलीप वळसे पाटील?
काम आहे तेवढीला.
तर दिलीपराव वळसे पाटील यांचं निवडणूक निवडून आल्यानंतर विजन हे पाणी असेल, तर देवदत्त निकम यांचं काय आहे?
त्यांचं अजून काय मला तर नाही कळालं काय असं.
स्कीम दिली आम्हाला गावाला.
आता आमच्या गावाला पाणी मोठं स्कीम दिली 16 कोटीची.
कुणी दिली काम?
वळसे पाटील.
वळसे पाटलांनी.
तेच पाणी म्हणून आम्ही जगून आता मेलो असतो.
तिथे शेतीला पाण्याचा स्रोत कस काय?
शेतीला पाण्याचं काय आता निम्या गावाला आहे चासकमानचं पाणी.
पाणी आलं त्याच्यामुळे कुठल्या कुठले फायदे झाले तुम्हाला?
पिण्याचं पाणी आम्हाला द्यायचं, पाणी प्यायला चासकमानचं.
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला.
मिटवला वळसे पाटलांनी.
शेतीसाठी मुबलक पाणी भेटतंय.
भेटते, निम्या लोकांना मिळते, निम्या का आता पाठच नाही.
म्हणजे पाण्याचा प्रश्न तुमचा मिटवला आहे.
मिटवलं पक्का. आणि
या ठिकाणी अजून कुठली विकास कामे झाली?
आता दुसरी मोठी स्कीम पाणी चालू आहे त्याच्याहून कोणते तेच मिळून.
आता निष्ठा निष्ठा या प्रश्नावरती येऊन टेपलेला आहे. निष्ठेवरती हे घेतला जातोय, आक्षेप घेतला जातोय. काय वाटतं तुम्हाला?
नाही, कामाला महत्व, निष्ठेपेक्षा काम महत्वाचे, ज्या माणसाने काम केले.
म्हणजे तुम्ही विकास कामांना महत्व देत आहे.
नेता विकास कामं करणारा असावा का दसक्रिया लग्न समारंभात येणारा असावा?
विकास काम करणार असा दसकिऱ्या लागणार सर आले मग काम नाही होती विकास काम.
म्हणजे तुम्ही विकास कामांना जास्त